चला तर आज आपण कडकण्या रेसिपी कशी करायची ते पाहू. देवीला दसऱ्याच्या आदल्या दिवशी कडकण्या हा नैवेद्य दाखवला जातो, वर बांधला जातो. आमच्याकडं तर अशीच पद्धत आहे. तर मी गव्हाच्या कडकण्या करून दाखवत आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. एक वाटीला थोडं कमी गूळ आणि अर्धे वाटी पाणी वापरायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तूप कडक क कडकडीत गरम करून घ्यायचं आहे मोहनासाठी. दोन चमचे आपण गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे हे. तुम्ही मैद्याच्या, साखरेच्याही बनवू शकता. रवा घालून चिमूटभरमध्ये मीठ टाकायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकलं तर चव आणखी त्याची वाढते. चिमूटभर हळद टाकली आहे. आमच्या भागात असेच करतात. आता हे तूप आपण गरम करून घेऊ गॅसवर छान. आणि त्याला असं मोजून तीन चार चमचे मी पोहे खायच्या चमच्याने मोहन घातलं आहे. मोहन घातल्यामुळं आपल्या कडाकण्या ह्या छान कडक आणि खुसखुशीत होतात. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यामध्ये बेसन पिठी घालू शकता दोन चमचे. मी घातलं नाही तर मी नुसत्या गव्हाच्याच पिठाच्या बनवल्या आहेत. गव्हाचं पीठ आणि गूळ असल्यामुळं अगदी हेल्दी रेसिपी आहे, जरी आपण तळणार असलो तरी. आणि तुम्ही बनवत नसेल तर नक्की ट्राय करा ह्या पद्धतीने, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हे मोहन असं आपल्याला हाताने सर्व पिठाला मी लावून घ्यायचं आहे. पाहू शकता असा गोळा बनत आहे. बन बनवलं तर असं आपल्याला करायचं आहे. आता जे गूळ आणि पाणी आपण कोमट करून घ्यायचं आहे. पाणी जास्त गरमही नाही करायचं. आणि लागल तसं लागल तसं थोडं थोडं असं पिठात टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा वाटी पाणी लागूनच जातं. जरी तुम्हाला कमी पडलं तर वरून तुम्ही थोडं पाण्याचा हात घेऊ शकता. पण पीठ आपल्याला जास्त घट्ट मळायचं नाही. आपण पुरी बनवताना जास्त पातळ बन तिंबायचं नाही पीठ. पुरी बनवताना जसं आपण घट्ट बनवतो त्या पद्धतीनं बनवायचं. आणि आपल्याला झाकून ठेवून थोडं एक अर्धा तास ठेवायचं आहे बाजूला. अर्धा तास झाला आहे. आणखी एकदा छान तिंबून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पिठाला क्रॅक वगैरे वाटत असले तर तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. इथं मी पीठ लावून आपल्याला बिलकुल नाही हे करायचं, कारण पीठ लावलं तर तळताना मग पीठ असं करपल्यासारखं होतं. मग तेल आपलं तेलामध्ये ते पीठ जाऊन असं दोन भाग करून घेतला आहे, झाकून ठेवायचं आहे. आणि एकसारखे होण्यासाठी छोटे छोटे आपल्याला गोळे कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे लहान मोठे लहान मोठे आकार होणार नाहीत. तरी तुम्हाला लहान मोठे झाले तरी काही नाही, पण जर तुम्हाला एकसारखे यायचे असले तर असे करून घ्या. आणि एक एक आपल्याला लाटा किंवा एकच मोठी आपण चपातीसारखी लाटून गिलासाने किंवा वाटीने पण असं कट करून करू शकतो, पण मी असं केले आहे.
सर्व हे एकदा करून ठेवायचं आहे. असं मी तूप लावलं आहे थोडं, म्हणजे आपल्याला पीठ न लावता असंच करायचं आहे. आपलं जर पीठ छान मळण्यात आलं तर आपल्याला कशाचीच गरज नाही. जास्त जाड जास्त पातळही नाही करायचं आहे आपल्याला, मीडियम साईजचे करायचे आहे. पण कडकणी ही जास्त जाड नसते, पातळच असते. अशा करून एका आपल्या सुती कापडमध्ये आपल्याला घालून ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे हडकत नाही ते. अशा सर्वच करून घ्यायच्या. मी दोन बनवून दाखवले आहे, याप्रमाणे मी सर्वच करून घेतले आहेत. आणि मंद गॅसवर तेल गरम करून आपल्याला त्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. पाहू शकता असं लाटून घ्यायचं आहे. आता तेल गरम करायला ठेवलं आहे. छान तेल मीडियम गॅसच ठेवायचा आहे. जास्त बारीक केलं तर तेलकट होतं आणि जास्तच फुल केलं तर करपून जाऊ शकतं. पाहू शकता ह्या कलरमध्ये आपण तळायचं आहे. गुळाच्या असल्यामुळे त्यांचा कलर तुम्हाला तसा वाटत असेल, पण खायला खूप अप्रतिम झाल्या होत्या. तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या घरी सर्वांनाच आवडल्या. तुम्ही करून पहा, तुम्हालाही नक्की आवडतील. साखरेपेक्षा गूळ हेल्दी ऑप्शन आहे. ज्यांना साखर खायचं नाही त्यांच्यासाठी. मैद्याच्या आणि साखरेच्याही दिसायला छान बनतात आणि बनतातही छान, पण ह्या हेल्दी आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. अशा सर्व कडकण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही सजेशन असतील ते पण सांगत चला. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.